नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान विशेष कार्यशाळा संपन्न. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानातून ग्रामीण भागाची समृद्धीकडे वाटचाल. सरपंच समिता संतोष सुरोशी. सरपंच हा खऱ्या अर्थाने जनतेचा सेवक असून गावाचे सर्वांगीण परिवर्तन घडवून आणणे ही त्यांची जबाबदारी आहे. गावाचा विकास हा जिल्ह्याच्या विकासाशी जोडलेला आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी जबाबदारीने, पारदर्शकतेने व जनतेच्या हितासाठी काम करणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री यांनी या अभियानाची सुरुवात सकारात्मक स्पर्धा निर्माण करण्याच्या उद्देशाने केली आहे. या अभियानामुळे ग्रामीण भागात आर्थिक समृद्धी पोहोचेल, गावोगावी विकासाची नवी ऊर्जा मिळेल आणि ग्रामीण भागाची समृद्धीकडे वाटचाल होईल, असे प्रतिपादन सरपंच सविता संतोष सुरोशी यांनी केले. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाच्या विशेष कार्यशाळेचे आयोजन आज रायते येथे करण्यात आले होते. या कार्यशाळेला सरपंच समिता संतोष सुरोशी हे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होते. यावेळी पंचायत अधिकारी राजाभाऊ म सुरवसे, उपसरपंच कु मयूर सुरेश सुरोशी, सदस्य सुभाष जाधव, सदस्य यतीन बुटेरे, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्य शिक्षिका चित्रा बोंडे मॅडम, रायते हायस्कूलच्या मंदाकिनी पाटील मॅडम, पिंपळोलीच्या पोलीस पाटील भारतीताई रोहणे, समाजसेवक बाळाराम रोहणे, ज्येष्ठ ग्रामस्थ नामदेव वाघे, पत्रकार संजय कांबळे, पशुवैद्यकीय डॉक्टर म्हात्रे, वनरक्षक, फॉरेस्ट ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत, पंचायत समिती पिंपळोली हद्दीतील सर्व सी आर पी, सर्व बचत गटाचे ग्रामपंचायत अध्यक्षा, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, अंगणवाडी कार्यकर्त्या, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच समिता संतोष सुरोशी यांनी सांगितले की सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत राबविण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री पंचायत राज अभियानामध्ये जिल्ह्याने सहभागी होऊन प्रथम क्रमांक पटकावणे आवश्यक आहे. पारदर्शक कामगिरी आणि सकारात्मक स्पर्धेमुळेच गावांचा सर्वांगीण विकास होतो. या अभियानाच्या माध्यमातून सकारात्मक स्पर्धा घडणार आहे. या अभियानात प्रत्येक ग्रामपंचायतीने आपला सहभाग नोंदवून या अभियानातील निकषांचा अभ्यास करून त्याप्रमाणे कार्यवाही केली तर गावाचे स्वरूप बदलताना दिसेल. लोकप्रतिनिधींनी गावासाठी आवश्यक निधी मिळवून विकासाची कामे करण्यास प्राधान्य द्यावे. पुरस्कार मिळाल्यानंतरही चांगली कामगिरी सातत्याने सुरू ठेवणे गरजेचे आहे. जिल्हा प्रशासनात जसा कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आयचा उपयोग होत आहे, तसाच ग्रामपंचायतींनी देखील आपल्या कारभारात ए आयचा उपयोग करून कामे जलद गतीने करावीत. आपला जिल्हा या अभियानात अव्वल क्रमांकावर राहावा यासाठी सर्व लोकप्रतिनिधींनी प्रामाणिक प्रयत्न करावेत.
विकास हा गावाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, असे आवाहन सरपंचांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना सरपंच समिता संतोष सुरोशी म्हणाल्या की, ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदा यांना त्यांच्या कामगिरीनुसार प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढविण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हाती घेतले. राज्यात सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत हे अभियान राबविण्याचे निर्देश देण्यात आले. त्या अनुषंगाने ठाणे जिल्हा परिषदेने कामकाजाचे नियोजन सुरू केले. जिल्ह्यातील दोनशे तेहतीस ग्रामपंचायती, आठ पंचायत समित्या आणि जिल्हा परिषद यांच्यामार्फत हे अभियान राबवले जाणार आहे. दरम्यान तालुका स्तरावर प्रथम तीन क्रमांक पटकावणाऱ्या ग्रामपंचायतींना अनुक्रमे पंधरा लाख, बारा लाख आणि आठ लाख रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. तर जिल्हा स्तरावर प्रथम येणाऱ्या तीन ग्रामपंचायतींना अनुक्रमे पन्नास लाख, तीस लाख आणि वीस लाख, विभाग स्तरावरील प्रथम तीन क्रमांकांना अनुक्रमे एक कोटी ऐंशी लाख आणि साठ लाख, तर राज्यस्तरावर प्रथम तीन क्रमांक पटकावणाऱ्या ग्रामपंचायतींना अनुक्रमे पाच कोटी, तीन कोटी आणि दोन कोटी रुपये बक्षीस दिले जाणार आहे. लोकसहभाग हा या अभियानाचा मुख्य उद्देश असून लोकाभिमुख प्रशासन, नागरी सेवा सुविधा केंद्रांना सेवा केंद्राचा दर्जा देणे, तक्रार निवारण, ग्रामपंचायत वेबसाईट, सीसीटीव्ही दप्तर व लेखे अद्ययावतीकरण, मतदार नागरिक ॲप डाउनलोड करणे, आयुष्मान भारत कार्ड वितरित करणे, पाच दहा एकशे पंधरा टक्क्याच्या योजनांचे प्रभावी कामकाज करणे, कर आणि पाणीपट्टी शंभर टक्के वसुली करणे, सर्व शासकीय संस्थांनी लोकसहभागासाठी प्रयत्न करणे, स्वउत्पन्न वाढविणे, वॉटर बजेट, पिण्याचे शुद्ध पाणी पुरविणे, नळपाणी योजना, स्ट्रीट लाईट, थकबाकी शून्य करणे, पंतप्रधान आवासाची कामे पुढे नेणे इत्यादी बाबींचे गुणांकन त्रयस्थ यंत्रणेमार्फत केले जाणार असल्याचेही त्या म्हणाल्या. Bureau report, TitwalaNews, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.